सोडा 20 सोडायचा आहे. सुटला 20 सुटला आणि 20 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या लढत आहे, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर लढत. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते बकासूर आणि पक्षाची गाडी. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी बडेवा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे दादा सरकार पनवेल विगर सदाशिवगड ही गाडी विजयी विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या परसूचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरात वरचोर यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला स्वर्गीय पंढरनाथ जगन सेठ फडके विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके विगर पनवेल, दादा सरकार विगर पनवेल आणि शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा दादा पक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं परसूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. बकासूर आणि पक्षाची गाडी. बोल की सुमित, 16 मध्ये ऑब्जेक्शन आहे, पूर्ण पाय फोडाय म्हणून.